कोकणामध्ये आज तर आज आलतो आम्ही इकडे कोकणामध्ये फिरायला. तर या कोकणाचे आपले गोंगटा म्हणून ओळखला जाणार कोकण कन्या, हे गोंगटा इकडे स्पेशल गोंगटा इकडं, कारण जास्त पाऊस का असतो इकडं कोकणामध्ये, म्हणून ह्या सर्वजणांचा हे इकडे वापर केला जातो गोंगट्याचा इकडं.
हो, जास्त जास्त पाऊस असतो.
तर बाबाची इथे आता एक पंधरी म्हणून गाव आहे इकडं, त्या गावामध्ये जाणार इथं बाबाजी इकडं कोटा इथं त्या कोट्यावर आलते, म्हणजे कोटा आपल्या इकडे कोटा म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला?
वाडा म्हणतात.
वाडा म्हणतात. किती गुरं आहेत तुमच्या?
दहा.
दहा गुरं आहेत. आणि इथं असे वाड्यामध्ये मोकळे सोडे तर चालतं काय तर त्याचं नाही.
नाही नाही, मोकळी नाही, गवारी दिवसभर पाहिजे.
हा, आणि रातचं प्राणी वगैरे
हां. भात ते प्राणी तिकडे रातचं राहतात.
वाघ हे काय असले?
ते वाघ वाघ आला मग राहायला लागतं आपल्याला, मग आपला गुरं खातील नाही का?
हा हा हा, वाघ पण आहे त्या जंगलाला.
हां हां, वाघ सुद्धा आहे.
हा, मग ते गुरं खातील आपले, त्याच्यामुळे संरक्षण त्याचं काय?
मग काहीच नाही संरक्षण.
हा, आता तुम्ही इथून पंधरीला जायला पाच सहा किलोमीटर तुम्हाला चलत जावं लागतंय
साहेब.
हो, चालत.
रोज चालत, कारण या नदीवरून पलीकडून जाता येत नाही का
रोज चालत.
ओ,
तुम्हाला?
नाही नाही
हा,
पाऊस पाऊस चालू व्हायला.
नदीवरून जाता येत नाही मध्ये, अवघड समस्या सगळ्या.
नाही.
रोज पाच किलोमीटर चालत जायचं, पाच किलोमीटर चालत यायचं. आणि तुमच्या पंधरी गावामध्ये एक लय लय एक वीस पंचवीस घर असते, पण माणसं काय राहायला सगळे नाहीत.
चुक चुक करू नका जास्त आला.
प- पंचवीस काय, शंभर घरे आहे.
आ ते रेकॉर्ड चालू आहे ना. हा, असं आहे का?
शंभर घरे आहे.
बरं चला, आता व्हिडिओ बनवला तुमचा, आता सोशल मीडियाला टाकायला बघू आता पुन्हा मग कधी मध्ये असंच आला येऊ तर येऊ का?
हा.